हो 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 हो.
असं तुला आता कोण म्हणणार नाही.
कोण?
अरे ती काकू धूपस्टिक पण कुठं ठेवून गेल्या रे? त्या काकून धूपस्टिक टिक कुठं ठेवला बघ.
<laughs>
अडीचशे पाठवले पहिले सर्वप्रथम अडीचशे पेट्रोल गाडी बंद पडेल.
हम्म. कुल्फी.
तू आता जाणार आहेस ना, तुला कुल्फी खायची.
ठीक आहे.
बाळा जे काय आणशील तुझे पैसे आणतात, माझे पैसे काय आणले नाही बस.
हम्म. हा, मग ऑब्विसली.
दोनशे रुपये पैसे पैसे घ्यायचे बस. मला जायचं पैसे नाही, ह्या घरात पैसे आणून काय मी आणशील ती बाहेर ठेवा.
<laughs> मी तुझ्यासाठी आणतो.
आत्ताच सांग. काही सांगतो तुला सांगतो.
मी तुम्हाला आणणार आहे. तुम्हाला नसली खायची तुम्ही काय बिल्ल्याला द्यायची नाही, फक्त सरांसाठी.
तिला विचारलं का?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. थोड्याच वेळामध्ये चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होईल. तर बऱ्याच त्यांचे प्रश्न होते की शीतलताई स्वतःच्या घरासाठी सेवा. तुम्ही बघू शकता की हा जो दिवा लावलेला आहे अष्टलक्ष्मी दिवा, हा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. त्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी कुबेर अष्टलक्ष्मी दिवा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ताईंचे जे ऑर्डरचे आजचे दिवे होते त्यांची सुद्धा दुपारच्या व्हिडिओमध्ये विधिवत पूजा झालेली आहे. तसंच ज्यांचे ज्यांचे धनलक्ष्मी कुंच ऑर्डरचे होते त्यांची सुद्धा मंत्रपुष्पांजली विधिवत पूजन झालेलं आहे. तसंच बघा शुभचिन्ह असणाऱ्या सगळ्या रांगोळ्या आपण आज काढलेल्या आहेत. बऱ्याच ताईंना शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्यांची माहिती नव्हती, त्यामुळे बघा गायवासरू आहे, कमळाचा साचा आहे. तसंच बघा मंगळवारचा काढण्यासाठी लक्ष्मीचा मोठा साचा आहे. एका ताईने हा दिवा ऑर्डर केला होता तुळशी वृंदावन, त्याची पूजा झाली. विष्णू लक्ष्मीचा रांगोळी साचा, शुभचिन्ह असणार रांगोळी साचा, हे सगळे जे तुम्ही रांगोळी बघताय ह्या सगळ्या ज्या रांगोळ्या आहेत ते माता लक्ष्मीच्या सेवेसाठी शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या आहेत. तसंच बघा शंखचक्र गदा हे दोन दिवे सुद्धा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्याने एक पॉझिटिव्हिटी येते आणि माता लक्ष्मीचं वास्तव्य सदैव राहतं. तसंच श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन केलेलं आहे. स्फटिकाची माळ आहे ती आज सिद्ध केलेली आहे, कारण त्याचा जप आहे तो अतिशीघ्र फळ देणारा असतो त्याच्यावर जप केल्याने. तसंच बघा कमळाचं फूल पारिजातक मी श्रीयंत्राला वाहिलेलं आहे. तसंच स्वतःचं घर होण्यासाठी बऱ्याचशाच ताई विचारतात, तर स्वतःचं घर होण्यासाठी भगवान विश्वकर्मा देवता हे शिल्पकार आहेत, वास्तूचे देवता आहेत, त्याच्यामुळं त्यांची सेवा तुपाचा दिवा त्याच्यामध्ये अत्तर सोडून करायची आहे तुम्हाला. आणि त्यांचा मंत्र आहे विश्वकर्मा आदिशक्ती करो कृपा, हा मंत्र तुम्हाला म्हणून त्यांच्यावरती मंत्रपुष्पांजली करायची आहे. स्वतःचं घर होण्यासाठी विश्वकर्मा सेवा तुम्ही बघू शकता, अशी मंत्रपुष्पांजली तुम्हाला करायची आहे. तसंच बघा मंत्रपुष्पांजलीसाठी अशा गुलाबाच्या मी पाकळ्या भरपूर चारशे रुपये किलोच्या गुलाबाच्या पाकळ्या आणलेल्या आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे सगळ्या पूजेचं जे साहित्य आहे ते सिद्ध करून तुमच्यापर्यंत पाठवलं जातं. तसंच काही ताईंचे श्रीयंत्र होते बघा ऑर्डरचे, तर त्यांची सुद्धा आज विधिवत पूजा झालेली आहे, मंत्रपुष्पांजली सुद्धा झालेली आहे. तर बघा प्रत्येक पूजा तुमच्या लक्ष्मी देवी असतील, धनलक्ष्मी कुंचन असेल, लक्ष्मी पाऊल, विष्णू पाऊल, त्यांची मला विधिवत सेवा करावी लागते. त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या भरपूर प्रमाणामध्ये मला लागतात माझ्या देवघरामध्ये सेवा करण्यासाठी. तर अशा गुलाबाच्या पाकळ्या आहेत भरपूर क्वांटिटीमध्ये मी आणून ठेवलेल्या आहेत, कारण मला रोजच्या रोज पूजा करायला गुलाबाच्या पाकळ्या लागतात. कारण सुगंधी कोणत्याही फुलाने मंत्रपुष्पांजली केलेली शुभ मानली जाते आणि चांगली मानली जाते. तर माता लक्ष्मीची सुद्धा छानशी सेवा झालेली आहे, त्यांना सुगंधी गजरा सुद्धा वाहिलेला आहे. तसं बघा, भगवान विश्वकर्मांची सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा मंत्र म्हणायचा आहे, आदिशक्ती विश्वकर्मा करो कृपा. हा मंत्र एकशे आठ वेळा सकाळ संध्याकाळ म्हणायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला असा फोटो एक ठेवायचा आहे आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये विश्वकर्मा भगवानांचा, आणि त्यांची पूजा नित्य करायची आहे. त्यांना नैवेद्यामध्ये गुळ फुटाणे किंवा तुम्ही अगदी खडीसाखर दाखवली तरी सुद्धा चालते, पण नित्य त्यांचा तुपाचा दिवा लावूनच सेवा करायची आहे. तसंच बघा, शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एका तासापेक्षा जास्त चालणारे. जो तुम्ही आता जे तुपाचा दिवा बघताय तो दोन ते अडीच तास चालते. हे पंती आहे, म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये तुपाचा दिवा मी प्रज्वलित केलेला आहे. तुम्ही तो लावून सुद्धा भगवान विश्वकर्मांची सेवा करू शकता. फक्त मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे भगवान विश्वकर्मांचा. आणि हे शुभचिन्ह असणार रांगोळ्या मंगळवारी शुक्रवारी तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा माझ्याकडला अष्टलक्ष्मी दिवा आहे माझा. तसंच बघा, काही ताईंचं बरकत किट ऑर्डरचं होतं, तर बरकत किटची सुद्धा आज मी पूजा केलेली आहे. तुमचं कर्ज डोक्यावरलं खांद्यावर येण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी किंवा उसने पैसे दिलेले परत कोणी देत नसेल, बुडण्यात जमा आहे, त्यांनी सुद्धा ह्या बरकत किटची सेवा करा. लक्ष्मीची सेवा ही खूप प्रभावी आहे. तसंच तुमचा व्यवसाय असेल, बिझनेस, त्याच्या बाहेर गोपद्म किंवा कमळाचा रांगोळी साचा, शंख चक्र गदा, बालाजीचे चिन्ह असणारा असा रांगोळी साचा काढा. हे शुभ रांगोळ्या आहेत, तुम्हाला ह्या रांगोळीचे सुद्धा एक पॉझिटिव्हिटी नक्की जाणवेल. तसंच बघा, हिला लवंग म्हणतात, तर ही तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा जेव्हा प्रज्वलित करता, आता मी अशी ज्योत लावली आहे तर तुम्ही हे ह्याच्यामध्ये सुद्धा असा ठेवून सुद्धा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर अशी ही आजची पूजा होती भगवान विश्वकर्माची, माता लक्ष्मीची, सर्वांची अष्टलक्ष्मी देवांची पूजा केली, श्रीयंत्राची पूजा झाली, तसंच धनलक्ष्मी कुंचनची पूजा झाली, तुपाचा दिवा लावून विधिवत. तर असं वाटलं की तुमच्यासोबत थोडासा लाईव्ह घ्यावा, कारण तुम्हाला भरपूर सगळ्यांचे प्रश्न असतात ना की सेवा कशी करावी ताई, काय करावं. तर प्रत्येक सेवेचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतात. फक्त चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनला क्लिक केलं की प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपलं चॅनल शेअर करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणते व्हिडिओ दिसणार नाहीत तुम्हाला. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं आमच्या नोटिफिकेशन मिळेल. तसंच हे रांगोळी साचे हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेजला तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल. तर आजची पूजा कशी वाटली हे पण सांगा. श्री स्वामी समर्थ ताई. काही ताई आहेत त्या प्रामाणिक सेवा करता आणि बऱ्याच ताईंचे मला अनुभवसुद्धा शेअर करायचे आहेत की माता लक्ष्मीच्या सेवेतनं कोणाचं घर झालं, कोणाचे बुडालेले पैसे मिळाले, तसंच कोणाचं कर्ज कमी होतंय, कोणाला नवीन नोकरी लागली, कोणाची व्यवसायामध्ये प्रगती होते, असे असंख्य अनुभव आहेत. ते पण तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. सर्वांना श्री स्वामी समर्थ.